देशातल्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान जवळ आलं असलं तरी महाराष्ट्रामध्ये अजून महायुतीच्या जागा वाटपाचा घोळ काही संपलेला नाही. महाविकास आघाडीमध्ये एका जागेवरचा घोळ अजून सुरू आहे, परंतु महायुतीमध्ये सात आठ जागेवरचा घोळ अजून कायम आहे. अशातच एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे आलाय. खरं म्हणजे या सर्वेची खूपच घाई झाली नाही का? म्हणजे जागा वाटप अजून झालं नाही, उमेदवार मैदानात नाहीत, अशाच झालेला हा सर्वे आहे. हा सर्वे काय म्हणतो आणि या सर्वेमध्ये पानिपत कोणाचं झालेलं आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. काल आपण सर्वांनी एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे ऐकला असेल. या सर्वेमध्ये म्हणे महायुतीला तीस जागा मिळणार आहेत आणि महाविकास आघाडीला अठरा जागा महाराष्ट्रामध्ये मिळणार आहेत, असा त्या एक अठ्ठेचाळीस जागांचा एबीपीचा अंदाज आहे. पण तिथंच एबीपी असं सांगते की महाविकास आघाडीला चाळीस पॉईंट सत्याऐंशी टक्के वोट शेअर होतं त्यांचा, म्हणजे त्यांना चाळीस पॉईंट सत्याऐंशी टक्के मतं महाराष्ट्रातली मिळत आहेत आणि महायुतीला चाळीस पॉईंट सत्तावीस टक्के मतं मिळत आहेत. म्हणजे मतं वोट शेअरिंगची टक्केवारी जर आपण पाहिली तर महाविकास आघाडी काही पॉईंटमध्ये पुढे आहे, किंवा असा जर विचार केला तर त्यांना चाळीस टक्के, महायुतीला चाळीस टक्के आणि महाविकास आघाडीला चाळीस टक्के असा जर विचार केला तर महायुतीला एकदम तीस जागा मिळत आहेत आणि महाविकास आघाडीला एकदम अठरा जागा मिळत आहेत, म्हणजे बारा जागांचा मोठा फरक हा आपल्याला डिफरन्स दिसून येतोय. असो आपल्याला आज त्यावर बोलायचं नाही, परंतु या सर्वेमध्ये एक अत्यंत धक्कादायक गोष्ट पुढे आलेली आहे आणि ती गोष्ट आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांची, म्हणजे त्यांना जे आता घड्याळ चिन्ह मिळाले त्यांची. अजित पवारांना महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या जागा वाटपामध्ये जेवढ्या काही जागा मिळाल्यात ना त्यातली एक जागा महादेव जानकरांना दिलेली आहे. ते महादेव जानकर स्वतंत्र परभणीमधून आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर लढत आहेत, परंतु अजित पवार जिथून जिथून लढत आहेत म्हणजे साधारणपणे शिरूर, बारामती, धाराशिव, रायगड इथले उमेदवार जाहीर झाल्यामुळं ही चार जागा, तर या चारही जागेवर अजित पवारांचा पराभव होतोय किंवा त्यांना ज्या संभाव्य पाच जागा त्यांच्या प्रत्यक्ष लढवण्यासाठी हिश्श्यात येणार आहेत या पाचही जागेवर अजित पवारांचा पराभव होतोय. त्यांना त्यांचं खातं सुद्धा उघडत नाही, त्यांना भोपळा मिळणार आहे असं सी वोटर आणि एबीपी माझा यांनी सांगितलंय. तसंच एन डी टी व्ही आणि पोलस्टाट या दुसऱ्या संस्थेने जो सर्वे केलेला आहे या दोन्ही संस्थेनं असं सांगितलेलं आहे. दोन्ही संस्थेमध्ये महायुती महाविकास आघाडीच्या जागाच्या विजयाबाबत वेगवेगळी भाकीतं केली असली तरी अजित पवारांच्या बाबतीत मात्र एक समान भाकीत केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये अजित पवारांना एकही जागा लोकसभेची जिंकता येणार नाही किंवा त्यांच्या पारड्यामध्ये पडत नाही. हा, तर आता असं काय कारण आहे की अजित पवारांच्या हिश्श्यात आलेली एकही जागा निवडून येत नाही? मित्रांनो, पहिल्यांदा अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी eknathshinde युतीचं मनोमिलन झालंय का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. किंवा ज्या ज्या मतदारसंघामध्ये अजित पवारांचे उमेदवार आहेत त्या त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची मतं अजित पवारांच्याकडे जात आहेत का, एकनाथ शिंदेंची मतं अजित पवारांच्याकडे जात आहेत का, या प्रश्नाचं आपण जेव्हा उत्तर शोधतो तेव्हा भारतीय जनता पार्टीची मतदार मंडळी किंवा कार्यकर्ते मंडळी कोणत्याही किमतीमध्ये घड्याळ या चिन्हावर शिक्का मारायला तयार नाहीत किंवा त्यांचं बटन दाबायची त्यांची इच्छा नाही. ही महाराष्ट्रातली अत्यंत गंभीर, म्हणजे राष्ट्रवादीसाठी गंभीर अजित पवारांच्या परिस्थिती आहे की महाराष्ट्रातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठल्याही किमतीमध्ये अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी किंवा त्यांचं चिन्ह स्वीकारायला तयार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. सांगितलं असंही जातं की भारतीय जनता पार्टीने आपल्या सर्व यंत्रणेच्या मार्फत संपूर्ण राज्यभरामध्ये असा संदेश दिलेला आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा जिथे जिथे उपयोग करून घेता येईल तिथे तिथे तुम्ही घ्या, त्यांना नाराज करू नका, त्यांना आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी अजित पवारांची जी जी काही ताकद ज्या ज्या काही जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये असेल त्याचा वापर करा. पण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्या ज्येष्ठ नेत्यांच्या समोर प्रश्न उपस्थित करतात की आम्ही घड्याळाला कसं मतदान करणार किंवा आम्ही अजित पवारांचं उमेदवार कसा निवडून देणार, असे प्रश्न सातत्याने आता श्रेष्ठींकडे येत आहेत आणि श्रेष्ठी हसून या प्रश्नाला उत्तर देणं टाळून पुढे जात आहेत. आता उत्तर देणं टाळणं याचाच अर्थ तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, परंतु अजित पवारांची जिथे तिथे मदत होईल तिथे घ्या, याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी किंवा भारतीय जनता पार्टीने अजित पवार गटाला मदत करायची नाही महाराष्ट्रामध्ये असं सर्वत्र ठरवलेलं आहे आणि त्याचाच फटका अजित पवारांच्या या सर्वच्या सर्व जागेवर बसतोय असं दिसून आलेलं आहे. जे दोन आता सर्वे झाले त्या दोन्ही सर्वेमध्ये अजित पवारांच्या पदरामध्ये भोपळाच पडतो आहे. अगदी बारामतीसुद्धा अजित पवार जिंकू शकणार नाहीत, तिथे सुप्रिया सुळेच पुन्हा प्रचंड मताने विजय होतील अशी परिस्थिती आहे. तर eknathshinde यांचं आणि भारतीय जनता पार्टीचं मात्र मेतकूट आता छान जमलेलं आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना जीव तोडून भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा जीव तोडून एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंचा धनुष्यबाणाचा उमेदवार विजय झाला पाहिजे असं भाजपाला प्रामाणिकपणे वाटतं, तर कमळाचा उमेदवार विजय झाला पाहिजे असं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला वाटतं. म्हणजे त्या दोघांची, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचीच युती खऱ्या अर्थानं युती आहे. अजित पवार युतीत आले असले तरी अजित पवारांचं मेतकूट जमलेलं नाही, अजित पवारांची नाळ या महायुतीबरोबर जमलेली नाही. आणि महायुतीचे नेते, महायुतीचे कार्यकर्ते, महायुतीचे मतदार जे आहेत, म्हणजे पारंपरिक भारतीय जनता पार्टीचे जे मतदार आहेत, पारंपरिक संघाचे जे मतदार आहेत, हे एक वेळेला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पसंत करतात, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या घड्याळ या चिन्हाला पसंत करत नाहीत, असा संपूर्ण महाराष्ट्राचा मूड आणि सर्वे आता समोर येतो आहे. त्यामुळे अजित पवारने जिथं जिथं आपले उमेदवार दिलेले आहेत ते सर्व उमेदवार धोक्यात आहेत असं ए बी पी माझा आणि एन डी टी व्ही पोलस्टाट या दोन संस्थेचं मत आहे. खरं म्हणजे या पोलला खूप घाई झालेली आहे. आणखीन एक आठ दिवस थांबायला पाहिजे होतं या संस्थाने हे पोल करताना, परंतु शासनाचे काही नियम, आचारसंहितेचे काही नियम पुढे अडचणीचे ठरणार असल्यामुळे घाईघाईने अशा पद्धतीचा पोल झाला आहे. अजित पवारांची एक जागा अजून जाहीर करायची आहे, महायुतीच्या सात जागा जवळपास अजून जाहीर होणे बाकी आहे, म्हणजे जवळपास आठ जागा महाविकास महायुतीची अजून जाहीर होणं बाकी आहे, अशात हा सर्वे झाला आहे. पण या सर्वेमध्ये मला एक गोष्ट सर्वात जास्त महत्त्वाची वाटते, ती पहिली गोष्ट अशी आहे की या दोन्ही संस्थेने जेव्हा सर्वे केला तेव्हा महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी ही हे दोन्ही आघाड्या, हे दोन्ही पक्ष समानतेने मत मिळवत आहेत. म्हणजे चाळीस पॉईंट सत्तावीस टक्के महायुती मिळवते तर चाळीस पॉईंट सत्याऐंशी टक्के महाविकास आघाडी मिळवते. म्हणजे जवळपास वोट शेअरिंगचा जो टक्केवारी आहे ही वोट शेअरिंगची टक्केवारी दोन्ही पक्षाची समान आहे. त्यामुळं कोणाला तरी एकदम तीस जागा मिळतील आणि कोणाला तरी अठरा जागा मिळतील यावर व्यक्तिशः माझा विश्वास नाही. काही मोठी गडबड आहे आणि जर दोन्ही पक्ष समानतेने वोट शेअरिंग करत असतील तर आज ज्या काही जागा ए बी पी माझा आणि एन डी टी व्हीने जाहीर केल्यात किंवा ज्या काही जागांचा अंदाज व्यक्त केलेला आहे त्यात खूप मोठा फरक पडू शकेल, म्हणजे सात ते आठ जागेचा फरक पडू शकेल असं मला स्वतःला वाटतं.
मी काही सर्वे केलेला नाही, मी फक्त वाचतोय, ऐकतोय ही सगळी मंडळी काय करते ती. परंतु अजित पवारांच्या बाबतीतलं त्या दोन्ही संस्थांचं मत मात्र परफेक्ट करेक्ट आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिथे जे उमेदवार आहेत त्या त्या भागांमध्ये माझा संपर्क आलेला आहे किंवा त्या त्या भागात अनेक मित्रांशी माझं बोलणं झालं आहे, तेव्हा सरळच सांगितलं जातं. उदाहरण धाराशिवचा आपण मतदारसंघ घेऊ. धाराशिवचे सर्व भाजपचे कार्यकर्ते म्हणतात नाही, आम्ही एक वेळ आम्हाला मशाल परवडली, परंतु आम्ही घड्याळाकडे जाण्याची आमची मनस्थिती नाही किंवा आम्ही जाऊ शकत नाही, आमचं बोट घड्याळाच्या चिन्हाकडे जात नाही, असं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जेव्हा बोलायला लागतो तेव्हा महाराष्ट्रात सर्वत्र अजित पवारांची ही स्थिती आहे. आणि जर असं झालंच, अजित पवारांच्या वाट्याला एकही लोकसभेची जागा आली नाही, तर निवडणुकीनंतर अजित पवारांची रा- महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय अवस्था होईल, ज्या पक्षाचे ते स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष समजतात किंवा ज्यांनी घड्याळ चिन्ह ज्या निवडणूक आयोगानं त्याला दिलेलं आहे, तर त्यांची काय अवस्था होईल, उद्याच्या विधानसभेत त्यांची काय अवस्था होईल, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला निवडणुकीच्या नंतर बघायला मिळते. परंतु भारतीय जनता पार्टीला तरी कुठं अजित पवारांना मोठं करायचं आहे किंवा भारतीय जनता पार्टीला तरी कुठं अजित पवारांचे खासदार निवडून आणायचे आहेत, अजित पवारांची मदत कुठे घेता येईल, त्यांचा उपयोग कसा करून घेता येईल, एवढाच विचार भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. अजित पवारांचं नेतृत्व फुलावं, त्यांचं घड्याळ महाराष्ट्रात पसरावं, असा काही विचार भारतीय जनता पार्टीचा असण्याचं काही कारण नाही आहे. अजित पवार एका ठिकाणी भाजपला सापडले आणि सापडले तर सापडलेल्या व्यक्तीचा पुरेपूर उपयोग आपल्यासाठी कसा करून घेता येईल त्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने अत्यंत यशस्वी पद्धतीने आणि कौतुकास्पद पद्धतीने करून घेतलेला आहे. त्याच्यात अजित पवारांचा मात्र खूप मोठा तोटा झाला आहे. या तोट्याची जी गणित आहे ती भविष्यात मीही आपल्याला ऐकवणार आहे आणि आपण स्वतःही पाहणार आहात. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.